अहमदाबादहून लंडनला निघालेलं एअर इंडियाचं विमान 5 मिनिटांच्या आतच कोसळलं. यामुळं भारतासह संपूर्ण जग हादरलंय. कारण या विमानात 242 प्रवासी होते. यापैकी 169 प्रवासी भारतीय होते, तर 53 प्रवासी ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 प्रवासी कॅनडाचा होता. यामध्ये पायलटसह विमानातील क्रूचा देखील समावेश आहे. अपघातग्रस्त विमान हे एअर इंडियाचं बोईंग 787 हे विमान होतं. 1 वाजून 38 मिनिटांनी विमानानं उड्डाण केलं, पण विमानतळाच्या सीमेजवळ जाताच ते अचानक खाली येऊ लागलं. पायलटला संकटाचा अंदाज येईपर्यंत उशीर झाला आणि विमान रहिवासी परिसरातील डॉक्टरांच्या एका हॉस्टेसवर कोसळलं. कोसळलेल्या विमानाबद्दलची माहिती आता पाहूया. बोईंग 787 हे ड्रीमलायनर सिरीजमधलं पहिलं विमान आहे. एका विमानाचं आयुष्य साधारणतः 44,000 उड्डाणचक्रांचं असतं. म्हणजेच साधारणतः 30 ते 50 वर्षांचं संभाव्य आयुष्य या विमानाला असतं. बहुतेक व्यावसायिक जेट्स हे एवढ्या मोठ्या काळासाठी सेवेत राहत नाहीत. अहमदाबादमध्ये अपघात झालेलं विमान फक्त 11.5 वर्ष जुनं होतं. बोईंग 787-8 ड्रीमलायनर हे एक वाईड बॉडी, मध्यम आकाराचं आणि लांब पल्ल्याचं विमान आहे. या विमानांची आसन क्षमता 242 ते 290 असते. हे विमान 8500 नॉटिकल मैलपर्यंतचं अंतर हे कापू शकतं. हे 20% कमी इंधन वापरासह डिझाईन केलेलं विमान आहे. या विमानाची आणखी काही वैशिष्ट्ये पाहूयात. पॅरामीटर लांबी 56.70 मीटर, पंखांची रुंदी 60 मीटर, उंची 16.90 मीटर. इंजिन 2 आहेत. इंधन क्षमता 1,26,206 लिटर. कमाल वेग 954 किलोमीटर प्रति तास. निर्माता बोईंग USA. या विमानाची अंदाजे किंमत आहे 2.18 हजार कोटी. पायलटनं अपघाताच्या 1 मिनिट आधी कंट्रोल रूमला मेसेज दिला होता अशी माहिती समोर येते. विमानानं लंडनसाठी उड्डाण करताच 2 मिनिटांनीच विमानाचं इंजिन फेल झालं. पायलटकडं केवळ एका मिनिटाचाच वेळ होता, पण विमान एवढ्या कमी उंचीवर होतं की पायलटही काही करू शकले नाहीत आणि विमान झाडांवर आदळलं. मोठा अपघात झाला. आता या विमानाचं इंजिन फेल का झालं याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. आता या विमानाच्या ब्लॅक बॉक्समधून काय माहिती समोर येते त्यातून अपघाताचं खरं कारण कळण्याची शक्यता आहे. पण उड्डाणानंतर 2 मिनिटात इंजिन फेल का झालं असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण एवढ्या लांब अंतराचा प्रवास करण्यासाठी निघालेल्या या विमानाची नियमित तपासणी ही नक्कीच झाली असणार. मग या तपासणीत तांत्रिक बिघाड लक्षात आला नाही का असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. एकूणच अपघाताचं खरं कारण समोर आल्यानंतरच याला जबाबदार कोण ही माहिती समोर येऊ शकेल असं सांगितलं जात आहे. Bureau report, Lokmat.com.